नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vivekeducationwani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत परिसर अभ्यास 1 इयत्ता चौथी या पाठ्यपुस्तकातील धडा 14वा नकाशा आणि खुणा या धड्याचा स्वाध्याय आणि त्याची स्पष्टीकरणासहित उत्तरे. तर चला बघूया. प्रश्न पहिला, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. मानवनिर्मित गोष्टींसाठी साधने कोठून उपलब्ध होतात? उत्तर, मानवनिर्मित गोष्टींसाठी साधने निसर्गातून उपलब्ध होतात. पुढचा प्रश्न आहे आ. कोणते घटक नकाशात दाखवले जात नाहीत, त्याचे कारण काय? याचे उत्तर आहे, नकाशात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलणारे घटक दाखवले जात नाहीत. उदाहरणार्थ प्राणी, पक्षी, माणसे, रस्त्यावरून जाणारी वाहने इत्यादी घटक नकाशात दाखवले जात नाहीत. तसेच एका जागेवरून दुसऱ्या जागी हलणारे घटक परिसरात विशिष्ट ठिकाणी सातत्याने आढळत नाहीत, त्यामुळे असे घटक नकाशात दाखवले जात नाही. पुढचा प्रश्न आहे, परिसरातील घटक नकाशात दाखवताना कशाचा वापर करतात? उत्तर, परिसरातील घटक नकाशात दाखवताना दिशा, सूची, शीर्षक व प्रमाण यांचा वापर करतात. ई. अ व ब पैकी कोणता नकाशा पूर्ण आहे? अपूर्ण नकाशात कोणत्या गोष्टी नाहीत त्या नोंदवा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या प्रश्नात खाली दोन नकाशे दिलेले आहेत. याच्यामध्ये अ आणि ब असे दोन नकाशे आहेत. दोघी नकाशे यवतमाळ जिल्हा तालुका याचे आहेत, पण अ नकाशामध्ये कोणत्या गोष्टी आहेत आणि ब नकाशामध्ये कोणत्या गोष्टी नाहीत ते आपल्याला त्याचे उत्तर, योग्य उत्तर आपल्याला लिहायचे आहे. तर आपण त्याचे उत्तर बघूया. अ आणि ब नकाशामध्ये अ आणि ब नकाशांपैकी अ हा नकाशा पूर्ण आहे आणि तसेच ब या नकाशा अपूर्ण आहे. कारण अपूर्ण का आहे? कारण ब या नकाशात दिशा, सूची आणि प्रमाण या तिघही गोष्टी दिलेल्या नाहीत, त्यामुळे ब हा नकाशा अपूर्ण आहे.